आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रात जे काळ्या उडदाच्या डाळीपासून जे घुटं बनवतात ते घुटं. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घुट्याची रेसिपी घेऊन आली आहे. अख्ख्या सातारामध्ये, सातारामध्येच काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये घुटं बनलं जातं. मग चला बघूया हे घुटं कशा पद्धतीने बनवायचं. आज आपण घुटं करणार आहोत, त्यासाठी अशी साल सालवाली उडदाची डाळ येते ना, ती लागणार आहे. आणि एकदम आपण पारंपरिक पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्रात अशाच पद्धतीने घुटं बनलं जातं, तसं तशी रेसिपी आज आपण करणार आहोत. त्यासाठी एक वाटी मी इथं सालवाली उडदाची डाळ घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण, आलं, कोथिंबीर, तीन प चमचे तेल, पळी किंवा चमचे तुम्ही ज्याच्याने तेल घेता ते, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, चवीनुसार मीठ आणि आपल्याला हळद लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची. बघू शकता इथं मी डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही धुवून घ्यायची. बघू शकता इथं आपली डाळ धुवून झालेली आहे. आता आपल्याला हे ना ही डाळ गॅसवर भाजायची. आता आपण गॅसवर आहे ना ही डाळ भाजून घ्यायची आणि काय होतं, घुट्याला खूप छान स्वाद येतो भाजलेल्या डाळीमुळं. आता ही आपल्याला जोपर्यंत पाणी आटत नाही आणि व्यवस्थित खरपूस भाजत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. बघू शकता एक ते दोन मिनिटात आपली डाळ भाजून झालेली आहे आणि तिचा वास पण खूप छान सुटलाय भाजल्यामुळं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना शिजण्यासाठी पाणी टाकायचंय. पाणी टाकून झाले, आता त्याच्यामध्ये किंचितशी हळद टाकायची आणि आता आपल्याला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात ह्या डाळीला. आपली डाळ होती तोपर्यंत आपण हिरव्या मिरच्या तव्यावर टाकूया. आणि शक्यतो घुट्यासाठी तुम्ही हिरव्या मिरच्या तेलामध्ये अशा थोड्याशा फ्राय करून मगच वाटण करा, कारण की डायरेक्ट हिरवी मिरची तुम्ही मिक्सरवर वाटली आणि ती घुट्याला टाकली ना की कच्ची कच्ची लागती त्याचा मसाला. त्यामुळं थोडंसं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या चांगल्या. बघू शकता इथं तेल टाकते.
आता ह्याच्यामध्येच लसूण टाकून घेऊया, थोडंसं आलं आपण जे घेतलंय आणि एक चमचा जिरं. आता हे वाटण आपल्याला छान तेलावर भाजून घ्यायचंय. अशाने काय होतं, मिरचीचा पूर्ण कच्चापणा निघून जातो आणि जो मसाला आपण अं, आमटीला टाकतो तो खूप छान आणि आमटी पण खूप चवदार बनती. नाहीतर कच्ची कच्ची हिरवी मिरची तशीच वाटून टाकली ना की कच्चा कच्चा तो मसाला लागतो. बघू शकता इथं आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा थंड करून घेऊया आणि मग मिक्सर मधनं आपल्याला बारीक करायचा आहे. आता आपल्याला खोबरं सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचंय, खूप जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचंय. आता हे पण छान भाजून घेऊया. आता हे खोबरं सुद्धा या मसाल्याबरोबर आपल्याला काढून घ्यायचंय. तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला खोबरं टाकायचंय का, नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल, पण खोबऱ्यानी आपण आपण जी ही काळ्या म्हणजे जे घुटं करणार ते छान मिळून येतं आणि स्वाद पण छान लागतो. आता हे थंड करून घेऊया. आता आपण मसाला वाटून घेऊया. कोथिंबीर आता आपल्याला पाणी न टाकता तसंच वाटायचंय. बघू शकता इथं मसाला तयार झालाय. असा जाडसरच आपल्याला मसाला लागणार आहे. आपली इथं बघा डाळ झालेली आहे आणि आता आपण ती घोटून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला व्यवस्थित ती घोटून घ्यायची. चला आता आपली इथं डाळ तयार झाली. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. इथं आपण जे तेल घेतलं होतं दोन पळी ते पातेल्यामध्ये गरम करून घेतलेले. आता आपल्याला ना त्याच्यामध्ये ही लसूण टेचून घेतली ती फोडणीला टाकायची. लसूण छान होऊन द्यायची तेलामध्ये. मग आपल्याला एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की आपल्याला जिरं टाकून घ्यायचं एक चमचा. आणि कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्ता टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपण जो मसाला मगाशी वाटलाय तो मसाला ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा. आता मसा-, मसाला पण व्यवस्थित, अ, तेलावर छान भाजून घेऊया. बघू शकता आता आपल्याला किंचितशी हळद टाकायची, कारण की आपण शिजताना ऑलरेडी टाकलेली आहे. आता किंचितशी हळद टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण जी डाळ घोटून घेतली ती आपल्याला ह्याच्यामध्ये फोडणी द्यायची. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये कितपत पाणी पाहिजे बघू शकता. आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता आपल्याला ह्याला छान एक उकळी आणून द्यायची, म्हणजे आपलं घुटं इथं तयार होणार. बघू शकता इथं मस्त झणझणीत खमंग असं आपलं, अ, घुटं तयार झालेलं आहे. आणि आता आपण ते, अ, तुम्हाला सर्व कशात करायचंय त्याच्यामध्ये काढून घ्या. मी ह्याच्या ह्या बादलीमध्ये काढून घेते. बघू शकता बघू शकता महाराष्ट्राचं पारंपरिक असं घुटं तयार झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अशाच पद्धतीने घुटं केलं जातं. प्रत्येकाची थोडीफार वेगळी पद्धत असती. अशा पद्धतीने तुम्ही घुटं करून बघा. ते चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खूपच छान लागतं आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.
मी दाखवलेल्या घुट्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.